नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. मी श्रेया वरवडकर, तुमचं माझ्या कोकणी श्रेया या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आणि मी घातला आहे जो निखिल आणि सचिन स्पोर्ट्सने नवीन शिमग्याचा टी शर्ट काढला आहे, तो मी टी शर्ट घातला आहे. आणि आज आम्ही चाललो आहे स्वामींच्या मंदिरामध्ये. आमच्या श्री स्वामी स्वरूपानंद जे पावसमध्ये प्रसिद्ध मठ आहे, समाधी मंदिर आहे, त्यांच्या मंदिरामध्ये जातो आहे.
समाधी मंदिर.
माझ्यासोबत आहे जुही
ॲज ऑलवेज.
नेहमीप्रमाणे आणि अल्पेश. ह्याला आत्ताच आम्ही गॅरेजमधून बाहेर काढले, स्वतःच्याच गॅरेजमधून, आणि आता निघालोय. चला चला ओ कारभारी आता.
आणि हे काही
आणि हा आमचा गौतमी नदीवरचा पूल आहे. इथून अशी आमची नदी वाहते. पावसाळ्यामध्ये खूप छान व्ह्यू असतो. पावस स्टँड गेलाय मागे, मी नंतर तुम्हाला दाखवेन पावस स्टँड कसा आहे ते. ला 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 खेळण्या रंगले शिमगा खेळण्या रंगले.
हो हो.
ते स्टार्टिंग आहे त्या गाण्याची.
तने सुरैजा ढोल सनैजा सुरानी.
ढोल गाणी मन मोहन गेले नाही सांगे. ला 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 ला.
ला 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 ला
ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला.
ला ला ला
खेळण्या भक्त दंगले शिमगा खेळण्या भक्त दंगले. आता येईल आमच्या स्वामी स्वरूपानंद मठाकडे जातानाचं गणपतीचं मंदिर. इतकं सुंदर आहे, वाव. हे बघा किती छान दिसतंय. आणि बाजूला नदी. ही गाडी मधली लई हलवते. आणि ही घाटी, इथून वरती गेल्यावरती समाधी मंदिर.
ए इथे नाही, पुढे तिकडे तिकडे तो बघ. ए चोर चोर.
आणि इथे आमचा एक स्टॉप थांबलाय. स्टॉप म्हणजे एक मेंबर थांबलाय, वाट बघतोय, वाट बघून बघून सुकलाय.
नुकिया फुग्या झोपेत उठलाय भ्या.
शुभ्या मन मोहन गे देवा तुझ्या रे भेटीला मन आतुर झाले. अजून ला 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 ला. शिमगा खेळण्या भक्त दंगले. आणि आम्ही पोहोचलेलो आहोत स्वामी स्वरूपानंदांच्या समाधी मंदिराकडे.
स्टॉल आहे तसे. हा मंदिराचा आवार आहे, का शांत असतो नेहमी. आतमध्ये फोटो शूटिंग, व्हिडिओ शूटिंग करायला अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला इथपर्यंतच मी दाखवू शकते. ते चप्पल काढायचे आणि तिथे पाय धुवायचे.
ठेवायला येतं तुम्ही घेऊन.
त्यांनी आम्हाला दिलं, बक्षीस दिलं, आम्हाला हे केलं
दिलत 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 म्हणजे तसं ठेवायला येतं स्वामींच्या पायाच्यावरती, पायावरती.
नाही, आम्ही ठेवलं आम्हाला.
तिकडे मांडलेली होती ना, तर मी विचारलं, म्हटलं हे फुल कोणतं आहे? ते बोलले की
कवटीचा पाय.
कैलास कमळ, कैलास चाफा.
कैलास चाफा आणि ह्याच्यामध्ये शंकराची पिंड असते हे.
आणि याच्या आतमध्ये
अरे होय.
असं दिसतं, छान दिसतं ना.
आणि मी ब्लेस्ड आहे.
त्या जपून ठेव.
स्वामींनी आम्हाला दिलेला हा प्रसाद आम्ही जपून ठेवणार आहोत.
आज तुझ्या ब्लॉगिंगसाठी खास
ही सगळी मंडळी वेट करतायत, खिचडी प्रसाद कधी येणार आहे याचा.
वेटिंग फॉर खिचडी.
खूप स्पेशल असते ना, म्हणजे कधी एकदम पोटात जाते असं वाटतं.
अशी तिकडे एकदम मनाच्या जवळ असलेली आणि त्यात आज एकदम स्पेशल स्पेशल म्हणजे स्पेशल मोमेंट.
हम्म. जुईला हे पण मिळालंय, प्रसाद पण मिळालाय देवांचा.
इतके वर्ष खायला येत होतो, आज दर्शन घेतल्यावर फळ मिळालं, फळ नाही फुल मिळाले.
तू पांडुरंगा फक्त एक दान, मे जाने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान. द्यावे मज ज्ञान, मे जाने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान. हे स्वामींचं समाधी मंदिर आहे आणि हे जन्मगृह आहे जिथे स्वामींचा जन्म झाला. आणि आता सगळेजण आम्ही प्रसाद खायला बसलोय खिचडीचा.
येस.
त्याच्या बाहेर आपल्याला असं कैरी पन्य, कोकम सरबत, चहा, कॉफी मिळेल फक्त दहा रुपयामध्ये आणि मँगो ज्यूस मिळेल वीस रुपयामध्ये. आणि ह्या मुलीचा कुणीतरी फोन चोरलाय, तो तिला कुणी देत नाहीये. अरे द्या रे, हिचा फोन द्या.
अभी हम रोएंगा.
Oh my god, use and throw नाही आहे. ज्यूस वगैरे पिऊन आम्ही निघालो आहे परतीच्या प्रवासाला. त्याआधी म्हटलं गौतमी नदीला एकदा बघून जाऊया. स्वामींच्या मंदिरात यायचं काहीच नियोजन नव्हतं किंवा काहीच ठरलेलं नव्हतं. आम्ही अचानक भयानक आलो इथे. स्वामींच्याबद्दल सांगायचं झालं तर आम्ही खूप स्वतःला लकी मानतो, नशीबवान मानतो, कारण ज्या ज मातीमध्ये स्वामींचा जन्म झाला तिथे आमचासुद्धा जन्म झाला आहे आणि तो अनुभव घ्यायचं सुख आम्हाला मिळतं आहे. स्वामींबद्दल सांगायचं झालं तर स्वामी कोण होते, काय होते, तर स्वामींचं नाव रामचंद्र विष्णू गोडबोले. स्वामींनी अमृतधारा, भावार्थ गीता, भंग ज्ञानेश्वरी, चांगदेव पासष्टी, संजीवनी गाथा असे अशा प्रकारचे सहा ग्रंथ आहेत ते स्वतःच्या हाताने लिहिले आहेत. आणि जी भगवद्गीता किंवा जी ज्ञानेश्वरी आहे जी सामान्य माणसाला वाचू शक वाचू शकत नव्हती किंवा समजू शकत नव्हती, ती ज्ञानेश्वरी त्यांनी मराठी प्रचलित भाषेमध्ये ट्रान्सलेट केली आहे आपण म्हणू शकतो, किंवा ती प्रचलित मराठीमध्ये त्यांचं रूपांतर केलं आहे. तर ती आपल्याला वाचण्यास किंवा समजण्याला खूप सोपी जाते. तसेच मुलांना शिक्षण मिळावं व ते स्वावलंबी व्हावे म्हणून त्यांनी एक शाळासुद्धा सुरू केली होती. त्यानंतर त्यांनी गांधीजींसोबत कायदेभंग चळवळीमध्ये भाग घेतला. त्यामुळे त्यांना येरवडा जेलमध्ये शिक्षा भोगावी लागली आणि ती शिक्षा भोगत असताना त्यांनी जी साधना घेतली होती सोहम भावनेची, ती साधना पूर्ण केली. आणि काही काळानंतर त्यांना अशा एका आजाराने ग्रासले की त्याच्यामुळे त्यांना लिहिता ये येऊ शकले नाही. त्यानंतर त्यांनी ठरवले की आता समाधी घ्यावी. जन्मगृह आहे त्याच ठिकाणी समोर त्यांनी समाधी घेतली, जिथे त्यांना असं पद्मासन अवस्थेमध्ये बसवण्यात आले. त्यानंतर ट्रस्टने तिथे मोठं मंदिर बांधलं आणि त्याच मंदिरात आम्ही आता दर्शन घ्यायला येतो. अशा पावनभूमीमध्ये आमचा जन्म झाला ह्या त्याचं खूप कौतुक वाटतं आम्हाला. ही मी सांगितली ती खूपच थोडक्यात माहिती होती स्वामींची. स्वामींबद्दल बोलायला खूप काही आहे. तुम्ही दरवर्षी स्वामींच्या वाढदिवसाला आलात तर तुम्हाला समजेल. आम्ही तिथीप्रमाणे वाढदिवस साजरा केला जातो स्वामींचा. आमचं आणि माझ्यासोबत असं अनेक मुला मुलींचं खूप कनेक्शन आहे स्वामींच्या मंदिरासोबत, कारण आमची शाळा जी स्वामी स्वरूपानंद विद्या मंदिर आहे ती शाळा सुटल्यानंतर आम्ही इथे क्लासेसला यायचो. पलीकडे मनीषा ताईचे, मनीषा जोशी ताईंचे क्लासेस असायचे, तिथे यायचो. मग शाळा बारा वाजता, सकाळी सहा वाजता शाळेमध्ये यायचो. त्याच्यानंतर बारा वाजेपर्यंत का जेवण संपलेलं असायचं आमचं आणि त्याच्यानंतर अजून आम्हाला संध्याकाळी सहा वाजेपर्यंत थांबायचं असायचं. मग जेवणाचं काय, तर दररोज आम्ही स्वामींच्या मंदिरात इथे खिचडी प्रसाद खायला यायचो, कारण बारा वाजताची आरती झाल्यानंतर रोज मंदिरामध्ये अडीच वाजेपर्यंत खिचडी प्रसाद असतो आणि त्या खिचडी खाल्ल्याशिवाय आम्ही इथून पुढे जायचो नाही. ती खिचडी म्हणजे आमचा खूपच कोटा होता एक दिवसभराचा. त्याने खूप एनर्जी मिळायची आम्हाला अभ्यास करायला. आणि त्याच्यानंतर दि संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आम्ही त्या खिचडीवरतीच. तर शाळेचे शाळेचे दिवस ते आठवले तर हा स्वामींचा मंदिराच्या इथला जो प्रवास आहे तो आम्हाला कधीच विसरता येणार नाही. आईचं घर वरती आणि खाली, म्हणजे वरती क्लासेस घ्यायचे ना मॅड ही नाही ताई नाही वहिनी काकी काकू
ताईचं वर वरती आणि ताई खाली.
काकी काकूंचे
काकूंकडे वरती वरती क्लासेस असायचे ना, तर खाली पाईप होता. तुम्ही बघत होते तर किती वेळ किती वेळ किती वेळ पाईप हलत का नाही आहे? तर पाईप नव्हता, तो साप होता. थोड्या वेळाने हलला तो, मस्त थोड्या वेळाने हल्ला थोड्या वेळाने हल्ला तो.
साप हल्ला पाहिजे होता, पाईप कसा
आणि मी असं कधीच पहिल्यांदाच असं साप वगैरे मी बघितला नाही समोरून, तो पहिलाच बघितला असेल मी साप.
पण तो साप होता.
मग धावत धावत गेली काकूकडे, काकू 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 साप आलाय तुमच्याकडे.
साप साप
मग काकूनी सांगितलं की साप काय.
काकू बोलली त्याला दाब दाब.
<laughs> पागल.
असेल तर देऊन टाक, टेन्शन मध्ये आले.
मग द्या तिचा फोन.
अरे नाही आहे, आम्ही मिस कॉल केल कॉल
अरे बाबा नाही देऊ कुठून आता, तुझ्या जीवावर आहोत.
गप्पा
तू फोन
केलेला.
बस, मी असली मस्करी कधी करत नाही.
घेतलायस म्हणून.
ह्या पोरांनी ह्याचा हिचा फोन नाही दिला अजून, म्हणजे बघा लोक घेऊन तिकडे विकायला ते टोनू टोनू आलेले, छोटी
फोन दिला नाही, फोन घेतलाच नाही आम्ही.
नाही, फोन नाही आम्ही घेतलेला.
छोटी पोरं घेऊन गेली असतील छैया छैया करत.
फोन गेला आता रडतो. आता तू रड.
द्या रे द्या तिचा फोन
टेन्शन मध्ये आले.
आता तू मर, आता तू मर,
द्या. <laughs> आता तू मर.
ती नाही येणार, आता तू मर, आता तू मरून जा.
आता तू म- काय, आता तू मरून जा, मरून जा.
जुईचा मोबाईल शोधायला
हे बघ, फोन
स्वामींनी फुल दिलं.
तिला काहीच पडलेली नाही आहे तिच्या मोबाईलाची.
गेला नाही तुझा पाप, आणि फोन मिळाला ते आमचं पुण्य होतं.
आणि शांतपणे बसले होते तिकडे, मोबाईल काय कुठे आहे कोणाकडे आहे काय माहित नाही.
जर माझ्यावर लग्नाचा मोठा प्रँक होऊ शकतो तर हे काय, हे नालायक आहेत पोरं.
खरोखर मी म्हटलं हिच्याकडे, मला वाटलं श्रेयाकडे मोबाईल आहे माहितीये काय.
आता जर तुला फोन उचलला नसता कोणी तर.
मी पण त्या देशात होतो.
मग काय फोन गेला असता,
हा
अरे मी कधी मी
कॉन्टॅक्ट केले असते.
म्हटलं तुझ्याकडे ठेवला तर मला सांगितलं असतंच रे.
कधी अरे मी कधी कोणाचा फोन चोरलाच नाही, तर मी माझा
हा
मला बघ, एक दोन तीन चार म्हणजे ना पाच सहा माणसांव्यतिरिक्त मला कोणाचा फरक पडत नाही.
स्वतःचा फोन नाही कधी बघितला
त्यामुळे जाऊ दे, माझी माणसं आहेत माझ्याकडे, फोनची काय गरज,
नाही.
आता विकून टाकू मग,
काय गरज नाही फोनची, दे मामाला देऊन टाक.
घेऊन टाक.
फोन आता फोन.
आता विकून टाकतो थांब.
आता तेवढी मेच्युरिटी आली थोडीशी की आपल्याला गरज नाही.
फायनली हिचा फोन सापडलाय आणि कॉल केला तर तिथे आम्ही खिचडी खायला बसलो होतो, तिकडे पडला होता.
अरे तुम्हाला माहितीये का, पूर्ण एक दिवस माझी अख्खी गॅलरी गायब होती.
स्वामींच्या मंदिरातून आम्ही आता बाहेर आलोय आणि आता जातोय गौतमी नदीकाठच्या सगळ्या सुंदर मंदिराच्याकडे, गणपती मंदिराकडे. हे बघा. पहला नशा पहला खुमार. स्वामींच्या मंदिराकडे जाताना हे लोकेशन लागतं, तुम्ही इकडे नक्की येऊन बसा, शांततेचा अनुभव घ्या.
हा चालेल. किंवा खाली पावसला कोण तिथून येणार असेल ना.
तर त्या भैयाच्या इथे बघायला जाऊन त्याला विचारा घेऊन.
तहान लागली होती म्हणून पाणी मागितलं होतं या माणसाकडे. हा ताक घेऊन आला,
टाक देणार होतो मी.
नको करू सखी असा साजिरा शृंगार ग,
पाणी घेऊन आला आणि स्वतःच पितोय.
आम्ही धर्म करतो.
पण मंदिराकडे किंवा वाटसरूंना जाण्यासाठी रस्त्यामध्ये पाणी वगैरे
लगेच मान हलवतो बघ असं.
तुझ्या लग्नात कळणारच आहे ना ह्या पोरी कुठे.
ठेवायचे, पाणपोई असायची, तशी आपल्या गणपतीच्या मंदिरात सुद्धा आहे आणि तीच परंपरा ह्यांनी कायम ठेवली आहे. आणि इथे पिण्याचं पाणी ठेवलं आहे, हे मला जाम आवडलं. लुमादेवीचं मंदिर आहे ना इथे, कुठे इथे?
आमची कुलदैवत. मी तिकडेच काय बोलते.
झाडांमध्ये लपलेलं हे छोटंसं आणि सुंदर लुमादेवीचं मंदिर आहे. तुम्ही कधी आलात या रस्त्याने तर नक्की या भेट द्यायला. मंदिरातून मंदिरातून आलो आणि जाता जाता म्हटलं तुम्हाला माझी शाळा दाखवून जावं. ही बघा, ही आहे आमची स्वामी स्वरूपानंद विद्या मंदिर हायस्कूल. इथे मी पाचवीपासून दहावीपर्यंत शिकले. अजून पुढे आहे अकरावी बारावी वगैरे आहेत.
डाव्या साईडला आमचा नववी अचा वर्ग, उजव्या साईडला आमचा दहावी अचा वर्ग. हे सगळं दिवसभराचं फिरून गौतमी नदीच्या काठून आम्ही आलो आमच्या घरी.